हॅलो, नमस्ते सर्व ताईदादांना, श्री स्वामी समर्थ. मी रुपाली आजच्या ब्लॉगमध्ये स्वागत करत आहे. तर आज मी दुकानापासून सुरुवात दाखवली आहे, का तर परीचा डबा द्यायचा होता आणि परीला 10:30ला जायचं होतं, त्यामुळे मग मी तिचा डबा वगैरे दिला. आणि दुकानात तुम्हाला आता पसारा दाखवणार आहे, खाली किती पसारा झाला आहे तो. आणि आता मी ज्या कस्टमरचं शिवायला घ्यायचे त्यांचं एका साईडला ठेवणार आहे, का तर मला इतकं आता तुम्हाला दिसते ना वरती, तेच पूर्ण सगळं शिलाईचंच काम आहे. पण मी आता जे अर्जंट आहे ते पुढं पुढं घेणार आहे आणि ज्यांना वेळ आहे त्यांचं जरा साईडला ठेवून नंतर मी शिवणार आहे. तर तेच चाललं होतं माझी सगळी तयारी. आता तुम्हाला मी खाली किती पसारा झाला होता ते तुम्हाला दाखवते. का तर रात्री मला वाटते 12:30 1 वाजून गेले होते आणि हातशिलाई पण राहिली होती करायची, बरेचसे ब्लाऊज राहिले होते. पण आज सकाळी ती लवकर येऊन घेऊन गेल्यामुळे मला लक्षातच नाही आलं तुमच्याबरोबर शेअर करायचं कुठलं ब्लाऊज शिवलं ते. तर त्यामुळे मी काही शूट केलंच नाही ते, पण तुम्हाला दाखवणार आहे. आता खूप दुकानात पसारा पडला होता आणि सगळं पेपर कटिंग, जे नवीन कस्टमर होते त्यांचं मी एकदाच पेपर कटिंग करून ठेवते आणि तेच परत परत वापरते. तर तुम्ही पसारा पहा, आता हे मी पेपर कटिंग केलेलं होतं, त्यामुळे हाय असंच पसारा ठेवला होता. आणि त्यानंतर मग परीलाही जायचं होतं शाळेमध्ये, त्यामुळे तिला आवरायला वेळ नव्हता मिळाला. आणि हा एक रात्री ब्लाऊज शिवला होता, तर हा आता 1 वाजेपर्यंत ते नेणार होत्या, त्यामुळे ह्यालाही हुकलूक लावायचं होतं. तर म्हणलं पहिलं दुकान स्वच्छ करून घेतलं आणि त्यानंतर हुकलूक लावून घेतलं. आता त्यांनाही द्यायचं होतं, त्यांनाही त्यांच्या मुलाचं गॅदरिंग होतं, त्यामुळे त्यांना साडी घ्यायला पाहिजे होती. आणि आता जी शिवायची आहेत ती मी पिशव्या साईडला ठेवणार आहे. तर हा ब्लाऊज दाखवण्याचं कारण म्हणजे मी प्रिन्स कट तर मी शिवते, पण मी पहिल्यांदाच अशी फ्रिलची बाही शिवली होती, का तर त्या कस्टमरला अशी शिवायची होती. त्यांना बाही आपली रेग्युलर जी बाही असते तशी नव्हती पाहिजे, त्यांना अशी फ्रिल करून पाहिजे होती. तर मी त्यांच्या आवडीनुसार शिवलेली, पण मी पहिल्यांदा शिवली होती. तर तुम्हाला कशी वाटली ताईंनो, त्यांनी मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला जर आवडली असेल तर नक्की सांगा मला. खरंच मला म्हणजे मी पहिल्यांदा ट्राय केलेली शिवण्याचा असा, तर मी कधी फ्रिलची बाही अशी शिवली नव्हती. का तर जास्त करून आपण आपल्या इकडं ग्रामीण भागात जास्त चालत नाही, पण त्या ताईंना आवडतात वेगवेगळे असे प्रकारचे ब्लाऊज घालायला, तर त्यांच्या आवडीनुसार मी ब्लाऊज शिवला होता. तर तुम्ही बघा, पाठीमागून असा गळा केला होता आणि त्याला गोट वगैरे केला होता, तर छान दिसत होता. आणि पाठीमागच्या हुकाचा ब्लाऊज आहे आणि पुढून प्रिन्स कट होता आणि एक असे फ्रिल छान दिसत आहे. आणि ते झाल्यानंतर हुकलूक करून झालं आणि मी मशीन लावली होती एका साईडला, त्यामुळे काम वगैरे आवरलं होतं माझं पटपट. काम आवरून मला अजून 2 ब्लाऊज अर्जंटची द्यायची होती आणि साडीही पिको फॉल करायची होती, ती सकाळी न्यायला त्या ताई सकाळी येणार होत्या, त्यामुळे मी रात्री एक साडी करत होते हातशिलाई. का तर परीची पप्पा मला मदत करतात, पण आता ते गेलेत कोकणामध्ये फिरायला, त्यासाठी म्हणजे फिरण्यासाठी नाही जास्त करून त्यांच्या मित्राच्या मुलीचं लग्न आहे त्यासाठी गेलेले आहेत. तर त्यामुळे मला हातशिलाई आता स्वतःलाच मलाच करावं लागते, नाहीतर त्यांची मला फार मदत होते. आणि त्यानंतर मी स्वयंपाक वगैरे आवरला आणि एक 5:30 वाजले होते, तर परीही आली होती आज.
आणि परी मग आली शाळेतून, तर ती पिल्लू तिच्यावर खेळत होतं. तर परीची चालली होती मजा मस्ती. आणि त्यानंतर जेवण वगैरे झालं, स्वयंपाक झाला. त्यानंतर मग मी हातशिलाई करण्यासाठी बसले होते. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटतो कमेंटमध्ये नक्की सांगा. आज एकदम छोटासा छोटासा ब्लॉग झालेला आहे, पण नक्की तुम्ही कमेंटमध्ये सांगा ब्लॉग कसा वाटला ती. तर भेटूया पुढील ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.